ऑपरेशन झालेल्या पत्नीचा पेटवून खून केल्याबद्दल क्रांतीनगर मोहोळ इथं राहणाऱ्या संभाजी शिवाजी रोकडे वय चाळीस याला न्यायालयाने दहा वर्ष सक्तमजुरी आणि सात हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली.
या खटल्याची पार्श्वभूमी अशी, क्रांतीनगर मोहोळ इथं संभाजी रोकडे हा आपली पत्नी भाग्यश्री वय तीस आणि मुलांसोबत राहायला होता. घटनेपूर्वी भाग्यश्री रोकडे हिचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन झालं होतं, त्यामुळं तिला डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिला होता. असं असताना सुद्धा संभाजी हा तिला त्रास देत होता. घटनेच्या दिवशी संभाजी हा दारू पिऊन घरी आला आणि पत्नीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर तिच्या अंगावर रॉकेल ओतून तिला पेटवून दिलं. गंभीर अवस्थेत भाग्यश्री रोकडे हिला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता ती उपचार चालू असताना मरण पावली. दरम्यान तिनं दिलेल्या मृत्यूपूर्व जबाबावरून मोहोळच्या पोलिसांनी संभाजी रोकडे याच्याविरुद्ध खून, मारहाण आणि शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल करून त्याच्या विरुद्धचं आरोपपत्र न्यायालयात दाखल केलं होतं. या खटल्यात सरकारतर्फे दहा साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादीचा मृत्यूपूर्व जबाब आणि सरकारी पक्षानं मांडलेला युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपीला सदोष मनुष्यवधाच्या आरोपावरून दहा वर्षे सक्त मजुरी आणि सात हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावल्याची माहिती सरकारी वकील ॲडव्होकेट आनंद गोरे यांनी दिली.
यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण दहा साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये फिर्यादीची मृत्यूपूर्व जबाब, डॉक्टर ठोके यांचा, एस एस वैद्यकीय अधिकारी यांचा जबाब, सोलापूर तपासी अंमलदार, पोलीस फौजदार राठोड व इतर साक्षीदार तपासले. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट गोरे यांनी असे व्यक्त केला की सदरचा केलेला आरोपीने केलेला खून हा निर्दयपणे केलेला असून तो प्रथम प्रदर्शन दिसून येतो. तसेच सदरची केसी परिस्थितीजन्य पुरावे व न्यायवैद्यकीय पुरावा पाहता यातील मनुष्यवधाचा गुन्हा हा सिद्ध झाल्याने आरोपी विरुद्ध काही सरकार पक्षाने उच्च न्यायालयाची काही न्यायनिवाडी मेहरबान कोर्टात दाखवले आणि यातील आरोपी दया न दाखविता त्यात जास्तीत जास्त कडक शासन व्हावे असे युक्तिवाद मांडला. सदर युक्तिवाद हा ग्राह्य धरून मेहरबान कोर्टाने आरोपीस कलम तीनशे चार इंडियन पिनल कोड कलम तीनशे चार एक अन्वये दहा वर्षे सक्त मजुरी व पाच हजार रुपये दंड, इंडियन पिनल कोड कलम पाचशे सहा अन्वये तीन महिने साधी कैद एक हजार रुपये दंड, इंडियन पिनल कोड कलम तीनशे चार अन्वये तीन महिने साधी कैद एक हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली.
या खटल्यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट राजेंद्र सिंह बायस यांनी काम पाहिलं. कोर्ट पैरवी म्हणून सहाय्यक फौजदार एन सी बिराजदार यांनी मदत केली.